सोनभद्र नदीचं हे उगमस्थान आहे. हे सोनभद्र नदीचं उगमस्थान आहे.
कुठून ते दिसतं गाईच्या तोंडातून पाणी पडलेलं?
तेच तिकडच येतं खाली.
तिकडंच आहे ना?
सोनभद्र नदी म्हणजे नर्मदाबरोबर त्याचं लग्न व्हायचं होतं सोनभद्रबरोबर, पण नर्मदा आपल्या मैत्रिणीला पाठवली सोनभद्र कसं आहे बघून ये म्हणून, आणि सोनभद्र तिलाच नर्मदा म्हणून समजून तो तिच्याशी लग्न करून घेतलं, अशी एक स्टोरी आहे. म्हणून नर्मदा रागाने पश्चिमेकडे निघाली आणि सोनभद्र आणि तिची मैत्रीण बंगालच्या खाडीकडे निघाली. हे आम्ही इतके उंचावरती आहोत. आता आम्ही हा डोंगर उतरून जाणार आहे. हे ॲक्च्युली सनराईज पॉईंट आहे. हे सनराईज पॉईंट आहे.
लेकिन ये बंद करने का कारण उस चक्कर में कई जन कूद कूद के जाते हैं।
नहीं हो, ये अलग है।
इसका चार्ज है 20 रुपए एक व्यक्ति का। अच्छा, तो इसलिए बड़ा दिक्कत है।
जब प्रपात होगा वो टाइम दिखेगा।
हे उगमस्थान आहे सोनभद्राचं उगमस्थान. इथून ही नदी खाली पडते आणि बंगालच्या खाडीपर्यंत जाते. बंगालच्या खाडीला जाणाऱ्या नदीला मिळते. हे कुठले मुनी आहेत काय त्यांच्याबद्दल लिहिलेलं नाही आहे. आम्ही फक्त हे पॉईंट बघण्यासाठी हे आता एवढ्या पायऱ्या उतरून आलो आहे. आता परत या पायऱ्या चढून जायला पाहिजे. चहा पिलेल्या दुकानात त्या बाईंनी सांगितलं सामान इथं ठेवा आणि जाऊन या. आता हे पुन्हा आम्ही पायऱ्या चढून जाणार आहोत. हे श्रीयंत्र महामरू मंदिर हे श्रीयंत्र आहे. हे बघूया काय यंत्र आहे, कसलं यंत्र आहे. आता इथं आज जातो आहोत. अनफॉर्च्युनेटली हे मंदिर बंद आहे आणि आत आपल्याला जायला मिळालं नाही आहे, पण एका कडेनी फोटोग्राफ्स घेतलेले आहे. ते
हा मग काय, काय एवढी काळजी कपड्याची केली तर काय?
पहले अंदर जान देते, बंद बंद कर दे पहले तो इसे ना वो अंदर जा।
बाहेरचंच एवढं व्हिडिओ घेऊ शकलो. आम्ही त्या अपोजिट होतो. मध्ये मैया आहे. इथं मोठा प्रोग्राम झाला काल जयंतीचा. आम्ही या तटावरती आलो आहे आता आणि एक्झॅक्टली आम्ही त्या तटावरती होतो. आणि ते जे लांब टावर दिसतंय हे जैन मंदिर आहे. हे आणि हे दोन्ही जैन मंदिर आहे. काल आम्ही त्या किनाऱ्याला होतो, आज या किनाऱ्याला आलेलो आहे. मग माईकी बगियापासून आता अमरकंटकला परत आलो आहे या किनाऱ्याला. खाली नदी आहे, तो नदीवरचा तो हँगिंग ब्रिज आहे.
चलो गुरुजी,
हा हँगिंग ब्रिज आहे नदीवरचा.
क्या आप काट देंगे ना?
नर्मदे हर. हे यंत्र मंदिर बंद आहे, पण एका टेकडीवरून आतलं दृश्य व्हिडिओ काढायला मिळालं. हे तिथून दरवाजा बंद होता इथं आत जायला. पण ॲक्च्युली हे यंत्रमंदिर काय आहे अजूनही कळालं नाही. याला यंत्रमंदिर का म्हटलं जातं हे कळत नाही आहे.
मला वाटतं हे जंतर मंतरचा काहीतरी प्रकार असेल. एनिवे, बॅड लक, आम्हाला आतमध्ये बघायला मिळालं नाही आणि ह्याच्याबद्दल काही माहिती मिळाली नाही. नर्मदे. थोडंसं पुढे आलो आणि नदी दिसू लागली. इथं परत पात्र मोठा झाला.
रामघाट विकास.
नर्मदे रामघाट आहे, रामघाट आहे.
नर्मदे हर.
मगाशी आम्ही ते बघितलेलं ते स्थळ बघायचं होतं, तिथून दिसलं नाही आहे. हे ते जैन मंदिर आहे.
नर्मदे हर.
नर्मदे हर. ही नदीच्या मध्ये शंकराची मूर्ती उभी केलेली आहे. हे मागची बाजू दिसते. पुढं काहीतरी डॅम बांधलेत वाटते, म्हणून तिथं पाणी थांबलेलं आहे. <laughs> आंघोळ करतायत लोक.
लोक पिकनिकला पण आले.
हा, पिकनिकला आलेत लोक आणि तटावरती आंघोळ करतात.
ही जरा मूर्ती ही ईश्वराची मूर्ती मगाशी मागून घेतलं तो. हे नदीच्या मध्ये उभे केलेले आहे. पुढं डॅमच आहे हो, अडवून ठेवलेलं आहे. डॅम म्हणजे नाही आहे, छोटंसं म्हणजे पाणी अडवण्यासाठी. चला, नर्मदे हर. नर्मदा.